नमस्कार मित्रांनो, तर आज आपण स्प्रिंकलरची पलटी कशी मारायची आणि पलटी मारण्याची योग्य पद्धत कोणती आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता बघू शकता, हा शेतकरी जे आहे या ठिकाणी पिंकरची पलटी मारत आहे. तर ही पद्धत आता ही जी ते पलटी मारत आहे, मी तर म्हणतो ही एकदम चुकीची पद्धत आहे जे ही पद्धत त्यांनी लावत आहे तो. तर ही पद्धत चुकीची कशी आहे किंवा मग याच्यामध्ये किती वेळ लागते हे मी आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सांगणार आहे आणि पलटी कशी मारायला पाहिजे हे सुद्धा मी या आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. समजून घ्या. आता बघा, आपली ही जी पलटी आहे, समजून घ्या या ठिकाणावरून बेंड आहे जिथून पाणी निघते तिथून असा ही टाईप अशी लाईन येत आहे अशी या बाजूने इकडे हे शेवटला एकदम ही वाटी राहते. म्हणजे या पद्धतीने हे आता हे पलटी मारत आहे. परंतु याच्यामध्ये हे चुकीचं करत आहे. याच्यामध्ये बघू शकता आपण हे काय करत आहे आता की सुरुवातीला ते पिंकर जे आहे ते पिंकर तिकडे त्या ठिकाणी ठेवत आहे, नंतर पुन्हा इकडं वापस येत आहे. आता हे जे पाईप काढता सुद्धा काय करणार आहे आता हे, तर बघू शकता आता हे पाईप यांनी आता हे जे पाईप आहेत तर हे काय करणार आता पहिल्यांदा ते पाईप काढणार आहे. म्हणजे ते पाईप काढून या, पुन्हा इकडे या, पुन्हा त्या बाजूला जा, पुन्हा इकडे जा. हे बघा, हे पाईप काढला, पुन्हा हे स्प्रिंकलर उचलला, पिंकर आता त्या बाजूला आहे, पुन्हा हे पाईप असं वर घेतला, त्यानंतर पुन्हा तिकडे पिंकर ठेवा, पुन्हा तिकडे पिंकर ठेवा, इकडे पाईपाचं तोंड ठेवा, पुन्हा इकडून हे इकडे या. ही पद्धत चुकीची आहे. आता मी दाखवणार आपल्याला योग्य पद्धत कोणती असते. तर पलटी कशी मारायची माहिती का, सुरुवातीला शेवटला यायचं, कधी जे पिंकरचं शेवट आहे सुरुवातीला कधी त्या ठिकाणी यायचं. सुरुवातीला हे शेवटचे जे पिंकर आहे किंवा मग इकडे पाईप असू शकते किंवा नसू शकते, तर आपण सुरुवातीला इथं हे पिंकर त्या बाजूला ठेवलेलं आहे. तर काय करायचं, सुरुवातीला फक्त स्प्रिंकलरच्या कड्या ज्या आहेत ते काढून घ्यायच्या लवकर लवकर. हे बघा, या पद्धतीने असं कड्या काढून घ्यायच्या. सोप्यामध्ये आणि फास्टमध्ये असं काम होते आणि कमी याच्यामध्ये होते. हे बघा आता हे सुरुवातीला एक पाईप असल्यामुळे फक्त पाईपच घ्यायला पाहिजे तशी. आता पद्धत उलट्या पद्धतीने कधी करायचं नाही, जी योग्य पद्धत आहे. हे बघा, आता तू काय करत होता, त्या बाजूला जात होता आणि पुन्हा इकडे येत होता. तर आपण ते सरळ पाईप काढून घेतला.
हे पाईप असं टाकला, पुन्हा पिंकर खाली पडत नाही काय नाही. या बाजूला केला, पाईप जोडला, हे झालं. अशा पद्धतीने जोडून घ्यायचे पाईप. आता इथं आलो, हे पिंकर काढला, असा घेतला पिंकर, पिंकर खाली पडत नाही. हे पाईप वर उचलला, ते असं खाली ठेवला, पिंकर खाली पडत नाही, जोडला. पिंकरचं कधीही जे नोझल आहे ते आपल्या हातामध्ये राहिलं पाहिजे. म्हणजे काय होते, पिंकर मातीमध्ये भरत नाही आणि सर्व सोपं जाते. अशा पद्धतीने आपण 5 मिनिटामध्ये पलटी मारू शकतो. जर उलटं जर केलं तर 15 मिनटं मार लागते पलटी मारायला. ही जी पद्धत आपण सांगितली आता, ही एकदम फास्टमध्ये आणि कामसुद्धा लवकर होते.